किताब पुणे सहर्ष सादर करत आहे. किताब पुणे सहर्ष सादर करत आहे.
Camera on.
he ही अ, ही कविता आहे ती आपण जे अ, एकाग्र अ, करण्याचा प्रयत्न करतो मनाला, तर आपण उद्ब हे मेणबत्ती लावतो आणि मेणबत्तीला समोर ठेवून आपण टेबलवर ब- बसून त्याच्याकडे पाहिलं की एकाग्रता वाढते. तर असं मी लहानपणापासून अ, करायचो. तर अ, मग नंतर नंतर ते मेणबत्तीचं मला यूज टू झालं. मग मी नंतर म्हटलं आता म जास्त याच्यापेक्षा काय करू शकतो, तर मी सूर्यबिंबाला पाहायला लागलो सकाळी उठून. तर त्या सूर्यबिंबामध्ये पाहताना त्याच्या वेगवेगळ्या ज्या रंगछटा उजळतात त्या मला लक्षात यायला लागल्या आणि दोन तीन वेळा पाहिल्यानंतर हे फार छान वाटायला लागलं आणि एकाग्रता पण वाढली. तर त्यावेळी त्या अ, सूर्यबिंबाकडे पाहताना जे काही मला जाणवलंय, म्हणजे पुढे पुढे समजा एक अर्धा तास बसलो किंवा पाऊण तास बसलो, तर त्यावेळी जे काही जाणवलंय ते मी या कवितेत सांगितलेलं आहे. तर आता कविता व्यवस्थित ऐका, तुम्हाला छान वा- वाटणार आहे नक्की. तर कवितेचं नाव आहे सूर्यबिंबाला पाहताना. सकाळी सूर्यबिंबाला पाहताना एकटक पापणी न लववता, अद्भुत रंग उधळण पाहताना निसर्गाची किमया अनुभवाना. पहिले प्रखर वाटते थोडेसे, हळूहळू बिंबदर्शन होते. पहिले प्रखर वाटते थोडेसे, हळूहळू बिंबदर्शन होते. पिवळसर रंगाचे परिवर्तन निळेशार होते न कळे. हं? पिवळ्या बिंबात निळे बिंब हळूहळू गोल गोल फिरते. पिवळ्या बिंबात निळे बिंब गोल गोल फिरते. अजब नजराणा नजरेमध्ये ऊर्जा डोळ्यात भरते. सुप्रभात आता गुलाबी होते, बिंब इंद्रधनुष प्रसवते. सुप्रभात आता गुलाबी होते, बिंब इंद्रधनुष प्रसवते. सूर्यप्रभा जादुई भासते, पकरण विविध छटांचे. हं? मग नजरेत फक्त सूर्यबिंब, वाटे आहे रक्तवर्णी फळ. मग नजरेत फक्त सूर्यबिंब, वाटे आहे रक्तवर्णी फळ. भासे जणू इतक्या जवळ, की खावे हाताने तोडून.
छान.
आ? तोच पापण्यांच्या कोनातून हळूवारपणे प्र पसरत येते. तोच पापण्यांच्या कोनातून हळूवारपणे पसरत येते. शुभ्र प्रकाश फाकताना स्वर्गीय अनुभूतीचे जाणीव होते.
शुभ्र प्रकाश फाकताना स्वर्गीय अनुभूतीचे जाणीव होते. असे पुरेसे अप्रतिम सूर्यदर्शन एकाग्र जो कोणी करील, असे पुरेसे अप्रतिम सूर्यदर्शन एकाग्र जो कोणी करील, सूर्य ऊर्जा डोळ्यातून शरीरभर दिवसभर मन उभारी देईल सूर्यबिंबाला पाहताना.
अरे.
To your friends. Get to share to your friends. Get to share to your friends. Get to share to your friends.